HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगावच्या तमाम शिवप्रेमी आणि जनतेला आवाहन करतो की येत्या 22 डिसेंबर पर्यंत कामाला सुरुवात नाही केली तर निश्चितपणाने मोठं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल.
या आंदोलनात सहभागी व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक वेळ अवश्य भेट द्या. इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे.
नगरपालिकेचा, अरे मनपा प्रशासनाचा.
आजचं आंदोलन आपण मनपा प्रशासनाच्या विरोधात करत आहोत, त्याच्यामुळे कोणी अंगावर घेऊ नये आणि कोणी अंगावर घेत असेल तर इथे बसलेले शिवप्रेमी त्या अंगावर घेणाऱ्याला मोजतही नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुशोभीकरण व्हावं यासाठी परत मागे सुद्धा एकदा आंदोलन केलं होतं, परंतु या मालेगाव तालुक्यातील प्रशासन इतका झोपलेल्या अवस्थेत आहे. आत्ताच 5-6 दिवसापूर्वी रामदास काका, निखिल दादा पवार, देवा पाटील आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी लोटांगण आंदोलन केलं. त्यावेळेस त्यांना कुठं जाग आली. सामाजिक कार्यकर्ता आज मालेगावला न्याय देण्याचं काम करत आहे, परंतु 20 वर्षापासून आपण ज्यांच्या हातामध्ये सत्ता दिली त्यांच्याकडून आपल्याला कुठंतरी अपेक्षा भंग झाल्यासारखं दिसत आहे. तू मालेगावाच्या परिवर्तनामध्ये 100% शेखर पगारचा हात राहील. या मालेगाव तालुक्यामध्ये तुम्ही कुठलाही माणूस द्या दादा भुसेंच्या विरोधात, त्याला निवडून आणण्याचं आणि त्याला साथ देण्याचं काम शेखर पगार 100% करेल. हे व्यासपीठ ते नाही, परंतु कुठंतरी माणसाला परिवर्तन हवं असतं. त्यासाठी आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवशोभीकरणाचा जो मुद्दा आहे, असे असंख्य प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी आंदोलनच करावं लागतं. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी 2 वेळेस आंदोलन करावे लागतात. जिथं जास्तीत जास्त निधी आणि पैसा खायला मिळेल त्या ठिकाणी कामं केले जाते. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आपण राजकारण करत असताना त्यांना न्याय मागण्यासाठी आपण आंदोलन करावं लागतं, वारंवार आंदोलन करावं लागतं. हे कुठेतरी आपलं चुकत आहे. की लोक जे आज मालेगावच्या परिवर्तनासाठी काम करत आहे आणि मालेगाव तालुक्याने न्याय देण्याचं काम करत आहे, त्यांच्या पाठीमागे शहरवासियांनी सुद्धा उभं राहिलं पाहिजे.
अरे मनमानी प्रशासनाचा. बिगर गजाचा पूल, ज्याच्यात गजच नाहीये असा बिगर गजाचा पूल बिगर मागणीचा करून ठेवलाय, हरकत नाही. परंतु जिथे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं, जिथे जिथे राष्ट्रपुरुषांचं नाव येतं, नेमकं त्याच कामांना दिरंगाई, उशीर केला जातो. नुसती दिरंगाई नाही तर करण्याचा हेतूच नसतो. अशी परिस्थिती या मालेगाव शहराची आहे, इथल्या लोकप्रतिनिधींची आहे. हरकत नाही, इथले नागरिकही जाणते आहेत, जागृत आहेत. आंदोलनातून काय होईना आपण तो घेतच राहू.
मी वंचित बहुजन आघाडीतर्फे अंतःकरणापासून या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे.
बंधूंनो, बरेच व्यक्तींनी या मालेगाव शहरातील इतिहास सांगितला आणि निखिल भाऊनीचा सर्व पंचनामाच करून टाकला. पीएम करायची गरजच नाही, पंचनाम्यामध्येच पीएम होऊन गेलं.
तमाम शिवप्रेमींना बोलवून या शिवतीर्थावर भूमिपूजन सोहळा संपन्न केला होता. मग त्या सोहळे संपन्न केल्याचं, शिवतीर्थाचं भूमिपूजन केल्याचं तुम्हाला आठवत नाही का? हा प्रश्न शिवप्रेमींतर्फे मी पालकमंत्री महोदयांना विचारू इच्छितो. आपण जबाबदार आहात या नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक घटनेचे, आपण जबाबदार आहात या मालेगाव महानगरपालिका प्रशासनाचे. जर आपण जबाबदार आहात या शिवतीर्थाच्या भूमिपूजनाचे, आपण श्रेय घेऊ इच्छितात या शिवतीर्थाच्या भूमिपूजनाचं, तर मग या कामाला दिरंगाई होत आहे त्याचं देखील श्रेय आपल्याला घ्यावं लागेल. या दिरंगाईचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचं श्रेय देखील तुम्हाला घ्यावं लागेल. शिवप्रेमींना मध्ये जो रोष निर्माण झाला आहे त्याचं श्रेय देखील तुम्हाला घ्यावं लागेल. मी सन्माननीय पालकमंत्री महोदयांना आवाहन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की आपण दोन दोन वेळा शिवतीर्थाचं भूमिपूजन केलं, काम सुरू झालं नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे शिवप्रेमींमध्ये जो रोष निर्माण झाला आहे, जो अपमान छत्रपतींचा आपण केला आहे, त्या अपमानाबद्दल आपण जाहीररित्या माफी मागावी. आपण मालेगावच्या शिवप्रेमींची जाहीररित्या माफी मागावी असं आवाहन सन्माननीय पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे साहेबांना शिवतीर्थावरून मी करू इच्छितो.
सत्यम शिवम सुंदरम शिवाय जीवन सुंदर होऊ शकत नाही.
हे जर सांगायची वेळ आज या मितीला येऊन ठेपली तर मला असं वाटतं मालेगावच्या समस्येवरती जेव्हा जेव्हा सामाजिक संघटना, जेव्हा जेव्हा मंडळ, जेव्हा जेव्हा अनेक विषय येतात त्या विषयावरती पहिले कट कारस्थान होतं आणि मग ते मार्गी लावलं जातं. मला कळत का नाही? स्वराज्य मिळवण्यासाठी देहाचा नाही साऱ्या आयुष्याचा त्याग करले छत्रपती शिवराय यांच्याबरोबर बाळा बलुतेदार जे होते त्यांनी आपला देह अवसान केलं आणि या राज्याला स्वराज्य मिळवून दिलं. आणि त्या स्वराज्य मिळवून देणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या सुशोभीकरणासाठी जर आंदोलन करावं लागत असेल आणि त्याला 3 वर्ष प्रतीक्षा करत लावावे, याच्यापेक्षा लज्जा पद्धत आणि खेदजनक कुठलीही गोष्ट नाही असं मला वाटतं. कामाला दर्जा नाही, ते काम उघडो या तुटो या फुटो. अहो, जनता जागृत नाही, जनता झोपी गेलेली आहे. जनताला जागृत करण्यासाठी आम्हाला अहोरात्र प्रयत्न करावा लागतो. IAS दर्जाचे अधिकारी का मिळत नाही? ते चालत नाही हो, ते काही देणार नाही तर तुम्ही कसं काय त्यांना आणणार? आम्हाला फायदा पाहिजे, वायदा नको, फायदा पाहिजे. कुठे किती फायदा आहे, किती टक्केवारी आहे, असे लोक इथे आणले जातात. त्या अधिकाऱ्यांवरती निश्चित आपण एक ताशेरे ओढतो, पण त्याच्यावरच हस्त कोणाचा आहे, त्याच्या मागे करता करविता कोण आहे हे जनतेला कळत नाही. आम्ही न्याय हक्कासाठी कायद्यानेच भांडू, कायद्यानेच लढत राहू आणि आयुष्याचा रक्ताचा थेंब संपेपर्यंत या मालेगावच्या विकासाचा विचार करू आणि विकासासाठी आमचं बलिदान झालं तरी चालेल. म्हणून मी सर्वप्रथम बोललो, सत्यम शिवम सुंदरम झाल्याशिवाय जीवन आपलं सुंदर होणार नाही.
50 रुपयापासून ते 10,000 रुपयापर्यंत चप्पल, शूज, सँडल्स आणि अनेक ब्रँडेड व्हरायटीज आहेत. इंडियन ट्रेंड्स, गगनगिरी कॉम्प्लेक्स, एकात्मता चौक, मालेगाव.
या व्यासपीठावर मी अखिल भारतीय मराठा महासंघाचा उत्तर महाराष्ट्र विभागीय सरचिटणीस म्हणून या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. शिवतीर्थाचं विकासाचं काम अजून देखील पूर्ण होत नसेल तर पुढील काळात भव्य असं भलं मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहणार आहे आणि तो रोष मालेगाव जनतेचा आणि सर्व तालुक्यातील शिवप्रेमींचा असल्याशिवाय राहणार नाही. ही नोंद शासनाने या ठिकाणी घ्यावी.
दादा यांनी आपल्याला आश्वासित केलं होतं की शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, लोकांना विश्वासात घेऊन जे काही डिझाईन असेल ते फायनल होईल. मग आतापर्यंत आपल्याला विश्वासात का नाही घेतलं?
विचारायचं असतं बच्चाव साहेबांना, आपण शहर अभियंता असताना ज्या तारखेला हे काम भूमिपूजन झालं त्याच्यानंतर कुठलंच काम झालं नाही का? मालेगाव शहरात तातडीने कुठलंच काम झालं नाही का? मग याच्यासाठी तत्परता का दाखवली नाही? हे काम चालू नाही झालं तर आम्ही तुमचं काम बंद पाडू, महानगरपालिकेचं काम बंद पाडू, याची नोंद घ्या, प्रशासनाने नोंद घ्यावी. या छत्रपतींनी म्हणजे आपलं राष्ट्र घडवलं, एवढं स्वराज्य मिळवून दिलं, त्याच्यासाठी एवढं म्हणजे लाचारी आम्हाला पत्करावं लागते. तुम्हाला सुद्धा स्वाभिमान वाटला पाहिजे की ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
हे सगळं काय करतोय महापालिकेचा आणि खरे शिवप्रेमी जे आहेत, आंदोलक जे आहेत, त्यांच्यात समन्वय राहिलेलं नाही. हे आम्ही नाही, तुम्ही ठेवत नाही. त्याचं कारण सांगतो. मागच्या वेळेस आंदोलन केलं, आंदोलन केल्यानंतर महापालिकेची भूमिका अशी पाहिजे होती, जे काही स्ट्रक्चर तुम्ही उभं करता ते या समितीसोबत बैठक करून त्यांना दाखवायला पाहिजे होतं. 30 लाखाचा निधी आहे, हा निधी पुरेसा नाही, पुन्हा ते काम नव्याने करायचं आहे, पुन्हा निविदा काढतोय, याचा पत्रव्यवहार या आंदोलकांशी केला पाहिजे होता. इथे नाही आंदोलक, इथे शिवजयंती उत्सव समिती आहे, त्याचा अध्यक्ष आहे, त्यांच्याशी बोललं गेलं पाहिजे, त्या समितीशी बोललं गेलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं गेलं. हे फोटो मंत्री महोदयांचे ड्रायव्हर सोशल मीडियावर टाकतात आणि महापालिका टाकत नाही, महापालिका आंदोलकांना देत नाही. म्हणजे काय, कुठल्या तरी मंत्र्याच्या हाताखाली महापालिका काम करते का? अहो, मंत्री महोदयाचे माणसं सोशल मीडियावर टाकतात की त्या पुलाची उंची बघून मग पुतळ्याची उंची कन्फर्म केली जाईल, मग अगोदर पूल बांधला जाईल. पुलाची मागणी आम्ही केली होती का? पूल कोणी तुमच्यापैकी कोणाची मागणी होती का पुलाची? अहो, ज्याची मागणी आहे ते होत नाही, ज्याची मागणी आहे ते हरकत नाही, करा ते तुम्ही, पण कारण येतं नका सांगू ना.
इंद्रजिमी जंब पर वाघवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
येत्या 26 जानेवारी 2024 पर्यंत च्या आतमध्ये या शिवतीर्थ परिसराच्या सुशोभीकरणाच्या कामाची सुरुवात केली जाईल असं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. शिवप्रेमींच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करण्यात आली की जो विकास आराखडा निश्चित करण्यात येणार आहे त्या आराखड्यामध्ये शिवप्रेमींच्या सूचनांचा समावेश करण्यात यावा. इतिहासाला साजेस छत्रपतींचं स्मारक निर्माण व्हावं आणि या परिसरात एक आगळं वेगळं एक स्मारक निर्माण करण्यासाठी शिवप्रेमींच्या ज्या सूचना आहेत त्या आराखड्यात समाविष्ट करण्यासाठी बैठकीचं आयोजन करावं. त्याला प्रशासनाने सकारात्मक व्यक्त केलेली आहे. माननीय शहर अभियंता साहेबांनी याबाबत लवकर बैठक घेण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे, तर ती बैठकीची तारीख ते लवकरच कळवतील अशी अपेक्षा व्यक्त करू. शिवप्रेमींच्या वतीने आजचं आंदोलन स्थगित करण्यात येत असून 26 जानेवारी 2024च्या आतपर्यंत जर या कामाला सुरुवात झाली नाही तर रामदास काकांच्या नेतृत्वाखाली आणि काकांनी याप्रमाणे घोषित केल्याप्रमाणे महापालिकेवर एक गंभीर असं आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनाला महापालिका ताला ठोको आणि महापालिका अधिकाऱ्यांना यासाठी जबाबदार धरलं जाईल अशी भूमिका तमाम शिवप्रेमींच्या वतीने व्यक्त करण्यात येऊन आजच्या आंदोलनाची सांगता या ठिकाणी आपण करूया.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.